आहे गावामध्ये त्यांचे फॉर्म भरण्यासाठी ते त्यांची संस्था आम्हाला मदत करते, म्हणून मी त्यांच्यासाठी त्यांची खूप आभार मानते. तसेच उगाचच कोणीतरी असा आहे व्यक्ती जो त्यांच्या नावाची बदनामी करतो आहे की त्यांनी पैसे घेतात, पण खरंच ते आमच्याकडनं एक रुपयाही आजपर्यंत घेतला नाही. आज आमच्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरून झाला किंवा शिलाई मशीनचा फॉर्म भरला तरी आमच्याकडनं त्यांनी पैसे भरले नाही. ते आमच्यासाठी पूर्ण पूर्ण दिवस रात्र रात्र आमच्यासाठी काम करतात. आम्ही जेव्हाही अडप्रसंगीमध्ये असतात तेव्हाही ते आमच्यासाठी घरचे जे येत नाही नाही येत त्यावेळेला ते स्वतः आमच्या मदतीला येतात. म्हणून मी खरंच त्यांचे खूप मनापासून आभार मानते.
अ, नमस्कार, मी अभिलाषा वर्तक आणि मला हा व्हिडिओ ह्यासाठी काढायचा आहे कारण की काही काही जी लोकं असतात ना, म्हणजे आपण म्हणतो ना की रस्त्याने जाताना काही कुत्रे भुंकत असतात. भुंकणारे कुत्रे कधी चावत नाहीत, पण कधी कधी असतं ना की भुंकर भुंकणारे जास्ती भुंकायला लागल्यानंतर खालचा दगड उचलून त्यांना मारावा लागतो. त्याचप्रमाणे ह्याच्या आधी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे जे स्कीम असतात किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे स्कीम असतात त्या स्कीम गरिबांपर्यंत मंगलाताई असो, मी असो, अनिता असो, आम्ही नेहमी त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आणि पोचवत असताना आम्ही त्या महिलांपर्यंत आजपर्यंत एक रुपयाही घेतला. तुमच्याकडे एक रुपया देखील घेतला का आम्ही?
नाही.
नाही घेतला.
मी स्वतः स्वखर्चाने सगळं खर्च करतात त्या.
झेरॉक्सचे झेरॉक्सचे पैसे देखील आम्ही आमच्या पॉकेटमधून टाकले. त्यामुळे जे शाणे, जे स्वतःला काहीतरी समजणारे अति शाणे जे असतील ना, त्यांचं मी आहे ना, म्हणजे त्यांना मी आव्हान करते की फुकट तोंड दिले म्हणून काहीतरी बकबक बकबक करण्यापेक्षा आम्ही ज्यांच्याकडे एक रुपया, शंभर रुपये पण नाही, एक रुपया जरी घेतला असेल ना तर प्रूफ करून दाखवा. अरे तुम्हाला लाजा वाटला पाहिजे की महिलांसाठी सरकार योजना आणते आणि तुम्ही पदाधिकारी असून तुम्हाला त्रास होतो. मी मोदीजींना हे रिक्वेस्ट करते की अशा लोकांना पदावरनं काढून टाका, कारण की आम्ही पदावर नसताना पण आम्ही काम करतो आणि हे पदावर असताना महिलांना त्रास देत आहेत. तर अशा माणसांना पदावर ठेवायचे की नाही विचार करा यांनी. आता अर्धे माझ्या महिला गेल्यात, अर्ध्या महिला गेल्यात आणि आज पण आम्ही चारशे फॉर्म भरलेत. मंगलाताई, तुम्हाला काय म्हणायचंय का याच्यावर?
नमस्कार, मी मंगल मांजरेकर. मी पण अस्तित्व सामाजिक संस्थेतर्फे कार्यरत आहे. माझ्याकडनं सुद्धा जेवढी होईल तेवढी यथाशक्ती आम्ही विनामूल्य सेवा करत असतो. कधीच कोणाचा एकही रुपया आजपर्यंत घेतलेला नाही. कोणी समोर आणून उभं करावं आणि चॅलेंज द्यावं की यांनी पैसे घेतलेले आहेत.
काय असतं, ज्यांनी पैसे घेतले त्यांना लागतंच.
ज्यांनी घेतले त्यांना हे पोहोचलंय.
काय काय लोक, हा तुम्ही पैसे वाटता, तुम्ही पैसे घेत असतील, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की या बायका पण घेतात, तर तुम्हाला लाजा वाटला पाहिजे.
आम्ही घेत नाही, आम्हाला लागत नाही.
आता प्रेमाने सांगतो, ह्याच्या पुढे तुमची जी वटवट चालू ठेवली ना तर मग सगळ्या बायका तुमच्या घरी येतील आणि राहायचं.
आणि पदाधिकारी आहात तर तुम्ही पदाधिकारी आहात तर सर्वसामान्य लोकांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे.
लक्षात ठेवा, सगळ्या बायकांना सांगते मी, जर असे त्रास देत असतील ना तर घराजवळ जाऊन बसूया आपण.
आणि सर्वसामान्य लोकांना जर तुम्ही सरकार आपल्याला जे देतो, ज्या सुखसुविधा देतो, ते तुम्ही जे कोणी पदाधिकारी आहात त्यांनी ते पुरवलेल्या नाहीत, म्हणून आमच्यासारख्यांना उभं राहावं लागतं.
अशा.
स्व स्वखर्चाने आम्ही उभे राहतो.
आणि मेन म्हणजे भारतीय जनता पक्षाचे सगळे पदाधिकाऱ्यांबरोबर आमचे रिलेशन चांगले आहेत.
चांगले आहेत, आम्ही कोणाशीच वाईट नाही.
आम्ही हिंदू आहोत आणि आम्हाला आमच्या पक्षाचा गर्व आहे. पण अशी एक दोन आहे ना ऐरे गेरे नत्तू खिरे आहेत ना, ते बायकांच्या मागे लागलेत. काम धंदे नाही आहेत त्यांना, बायकांच्या मागे लागायचं.
मग तुम्हाला पद मिळालेत, मग तुम्ही करून दाखवा ना.
करा ना तुम्ही, आम्ही नाही करत, तुम्ही का नाही केले?
आम्ही नाही म्हणत आहोत काही. आणि आमचे सगळ्यांशी रिलेशन चांगले आहेत, आमचं वैयक्तिक कोणाशीही आमचे वाईट नाही.
हा, ते सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर रिलेशन चांगले आहेत. काही काही लोकांना काम धंदे नसतात, सकाळी उठायचं तर लिहित बसायचं आणि तोंड चालवत बसायचं.
आणि सगळ्या पक्षाच्या लोकांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडच्या बायका आल्या तर चालतील का? आम्ही सगळ्यांना welcome केलेलं आहे.
हो, आम्ही आणि आणखीन एक गोष्ट,
आम्ही कोणाला तसं सांगितलेलं नाही.
आणि आपण जाती जन्माचा पण नाही बघितला.
आणि नाला सोपारा नाला सोपाराच्या बीजेपीचे कार्यकर्ते, वसईचे बीजेपीचे कार्यकर्ते अजून देखील फॉर्म भरतायत आणि ते माझ्याकडे फॉर्म आणून सबमिट करतायत.
हो, भरताय. आम्ही त्यांना मुदत दिलेली आहे की आम्हाला उद्यापर्यंत द्या.
समजला? हो.
घर घरी पण आम्ही बोलवतो.
आणि आम्हाला सांगितलंय, मला सीएम ऑफिस मधून फोन आलेला होता म्हणून हा फॉर्म आम्ही भरतोय.
बर, हा,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, एक मिनिट, यांना पण बोलायचंय.
हा, मी कालची अ, जे आपले वसईमध्ये मीटिंग झाली अठ्ठावीस तारखेला उमेळेमध्ये, त्याच्यामध्ये ना मी आमच्या ग्रुपवरती घरेलू कामगारांना एक मेसेज केला होता. त्या मेसेजमध्ये मी असं लिहिलं होतं की जर तुम्ही नाही आलात मीटिंगला तर मी तुम्हाला पालघरची I D देणार नाही. याचा उद्देश असा होता, पालघरची I D बनवण्यासाठी मला सहा ते सात महिने माझे जातात. व्हेरीफाय करून शंभर पैकी माझे फक्त तीस फॉर्म व्हेरीफाय होऊन सक्सेस होतात, बाकी सत्तर फॉर्म मला पुन्हा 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 असं भरावं लागतं ते फॉर्म, आणि त्यात माझा खूप वेळ जातो, तेवढाच महिलांना सुद्धा त्रास होतो. त्या अधिकाऱ्यांना हे कळलं पाहिजे की त्याला एक फक्त फॉर्म भरून महिलांची I D बनवून आणून द्यायला सांगा, त्यानंतर त्याला कळेल की महिलांना धमकी दिली मी की त्यांच्या भल्यासाठी हे सांगितलेलं आहे.
मोठ्या मोठ्या गोष्टी असतात. सरळ सरळ सकाळपासून
मला त्यांना शिकवायचे काही गोष्टी मी चांगल्या त्यांच्या चांगल्यासाठी सांगते मी.
नाही, त्यांचं मानसिक संतुलन मला वाटते हललं आहे.
हा,
ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि त्याला सांगा बारा तारखेला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.